हॅलो, नमस्कार. मी वृषाली, Vlogwali चॅनलमध्ये तुम्हाला सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आहे सॅटरडे आणि मी उठून आंघोळ वगैरे केलेली आहे. ॲक्च्युली मी विचार केला होता की मी जरा लवकर उठून जिमला जाईन. लवकर नाही उठता आलं मला. मी काहीतरी 9:30, 10 वाजताच उठले आहे. मग मी आता आंघोळ वगैरे केलेली आहे आणि आता मी नाश्ता करते. आणि नाश्त्यात आपल्याकडे आहेत आज डोसे. त्याच्यामुळे मी सगळ्यांचं झालेलं आहे ऑलरेडी, कारण की सगळे लवकर उठून आंघोळ करून खाऊन वगैरे बसलेले आहेत. आता मी नाश्ता वगैरे करून घेते आणि मग आपण बोलूयात. मे बी आता माझा आवाज येत नसेल, माहिती नाही कसं झालं आहे. नंतर भेटूयात. आता मी खाऊन घेते. जर डोसे खाऊन झाले, पण माझं पोट भरल्यासारखं मला वाटतच नाही आहे. मी 4 डोसे खाल्ले. मे बी टाईम मागे पुढे झाला असेल म्हणून होत असेल किंवा मला खायची सकाळी सवय नसल्यामुळे होत असेल. आता मी इथे डाळिंब आहेत जे काल मी फ्रीजमध्ये ठेवले होते, कारण की मी विचार केलेला की काल जिमला जाताना खाईन, पण मग ते थंड नव्हतं म्हणून मी ड्रॅगन फ्रूट खाल्लं. आणि असं आहे की 2 फळं खाल्ली की मग असं वर येतं, एक तर वर्कआउट वगैरे आपण करतो, म्हणून आता हे खाऊन टाकते. गाईज, मी ना थोडंफार माझं सामान नीटनेटकं ठेवत होते की माझ्याकडे कोणकोणत्या बुक्स आहेत, काही काय अवेलेबल आहे, त्या सगळं बघत होते. आणि मला एक वही सापडली माझी, जी माझी कॉलेजच्या डेजमधली प्लेसमेंटची बुक आहे. तुम्हाला दाखवते, थांबा. वही आहे आणि ही फक्त वही नाही आहे. याच्यामध्ये मी जेव्हा आमच्या कॉलेजमध्ये प्लेसमेंट स्टार्ट झाले होते ना, तर जशा जशा कंपनीज येत होत्या तसं तसं मी याच्यामध्ये लिहित होते की फॉर एक्झाम्पल आता ऑरियन प्रो कंपनी आली तर ऑरियन प्रो कंपनी असं वर टायटल लिहून मग त्या कंपनीबद्दल इन्फॉर्मेशन, मग त्याच्यामध्ये मग आपल्याला त्याच्याबद्दल काय काय माहिती आहे किंवा त्याच्यासाठी जॉब रोल कोणता आहे, ते कोणते क्वेश्चन्स विचारू शकतात, हे सगळं. मग त्याच्यानंतर आपल्या प्रोजेक्टबद्दल किंवा त्यांची जशी एक्झाम झाली होती त्याच्याबद्दल काय काय असेल ते मी सगळं लिहिलेलं आहे. जेवढ्या कंपनीज आलेल्या आहेत कॉलेजला ते सगळं. आणि मी सगळं वाचत होते की काही काही ठिकाणी कसं आपण थोडंसं एक्स्ट्रा करतो, जो आपला पार्ट नसतो त्याच्याबद्दल पण नोट्स काढलेले आहेत की जर विचारलं तर आपल्याला यायला पाहिजे. HR क्वेश्चन्सचा एक वेगळा सेट आहे, थोडेफार जावाचे क्वेश्चन्स, थोडेफार SQLचे क्वेश्चन्स, परत काही एकदम प्रोजेक्टबद्दलचा सगळ्या नोट्स आहे त्याच्यामध्ये. Why do you want to join our company याच्याबद्दल लिहिलेलं आहे. Tell me about yourself, म्हणजे असं खूप सारं. ना आत्ता मी बघते किंवा ओप्सचे पिलर्स वगैरे, ते खूप बेसिक गोष्टी आहेत.
पण हे सगळं मी लिहिलेलं आहे आणि मला ते आता वाचून एवढं छान वाटते की यार त्यावेळी आपण काय काय करायचो. आत्ता असं मला कोणी सांगितलं की तू कर, नोट्स काढ वगैरे, मी फार आळशीपणा करते. पण त्यावेळी आपण सगळं सगळं लिहिलेलं आहे, त्यावेळी सगळं आपण प्रिपेअर केलेलं आहे त्या एका जॉबसाठी, तर ते मला सगळं सापडलं. प्लस मी क्लासला जायचे, त्याच्या पण मला 2-3 बुक्स सापडल्या, त्या पण बघून मला फार छान वाटलं. तर असं आहे की आपण सगळं असं जसे मोठं होतं सगळं साठवत साठवत जातो आणि जेव्हा आपण ते नंतर बघतो तेव्हा ते खूप छान वाटतं. तर हे सगळं मी बघितलं, सगळं मग जे लागणार होतं ते ठेवलं, बाकीचं परत ठेवून टाकलं. आणि आता मी जेवते कारण की मला भूक लागलेली आहे. जसं मी सांगितलं डोसे माझं पोट भरलं नव्हतं, पण तरी मी नंतर काय खाल्लेलं, थोडंसं डाळिंब खाल्लेलं आहे. आता अराउंड 1:45 होऊन गेलेले आहेत. अभी मैं खाना खाती हूँ. खाना खाने के बाद मेरे को जाना है आज बाहर. आज मला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मग काय घालूयात वगैरे ते पण सगळं डिसाईड करायचं आहे. कुठे जास्त जाणार नाही आहे, इथेच जवळच जाणार आहे. तर चला. तर गाईज मी जेवण वगैरे करून घेतलेलं आहे आणि जेवणात मी काय खाल्लं आहे, घेवड्याची भाजी होती वाटतं, हां, आणि भाकर प्लस ताकसुद्धा पिलेलं आहे मी. त्याच्यानंतर मी आता रेडी झालेले आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की मी बाहेर जाते आणि मी बाल्कनीमध्ये शूट करते आहे, त्याच्यामुळे असं प्रॉपरली मे बी दिसणार नाही. तर हा एक असा काय बोलतो आपण जॅकेट टाईप टॉप आहे, तर तो मी घातलेला आहे. त्याच्यावर असे हे इयरिंग्स घातलेले आहेत, लिप टिंट आणि हे घातलेलं आहे. हे मी ना लास्ट इयर घेतलं होतं आणि हे व्हाईट ह्याच्यावर खूप जास्त छान जातं. ह्याचा थोडासा कलर ते डाऊन झाला आहे, पण ठीक आहे. रिंग आणि चला, हा आमचा ACचा पाईप आहे, सो इग्नोर करा. तर मी आता चाललेले आहे आणि मी नंतर तुम्हाला सांगेन की मी कुठे जाते, कारण की अजून फिक्सच नाही की मी कुठे जाणार आहे. चला, रेडी झाल्यानंतर मी फोटोज काढायचे ट्राय करत होते आणि फोटोज नीट येतच नव्हते, कारण की प्रॉपर ऊन पण नाही आहे, प्रॉपर अंधार पण नाही आहे. जाऊ द्या, आता निघते मी, जाते. गाईज आता वाजलेत आजच्या दिवसाचे म्हणजे 12:15 झालेत रात्रीचे. मी दुपारी गेले होते कल्याणला, माझ्या फ्रेंड्सला थोडीफार शॉपिंग करायची होती, त्याच्यामुळे आम्ही गेलो होतो. मग मी तिथून आले, अराउंड 7:45 झाले होते मला येईपर्यंत. आल्यानंतर मी काहीच न करता पटकन चेंज करून मी गेले जिमला, कारण की स्किप नव्हती करायची मला. त्याच्यामध्ये पण मी जाताना विचार करत होते की लेग डे करू की बॅक मारू, लेग की बॅक. विचार करत करत पोहोचले.
होतंच की लेग नाही जाणार, कारण की ऑलरेडी फिरून वगैरे आले आहेत. पण म्हटलं ठीक आहे, लेग्स मारूयात. आणि एक तर उशीर झाला होता, नाही तर मला ना एक एक सेट एक्स्ट्रा अजून मारायचे होते, म्हणजे चार चार सेट. पण मी लेट गेल्यामुळे मला असं की 10पर्यंत मला घरी पण यायचं होतं. मग मी घरी आले, मग मी जेवण केलं. काय वांग्याची भाजी खाल्ली मी. जेवून आता झोपणार आहे. ब्लॉग शूट करायचा राहून गेला होता, म्हणून मग मी बेडरूमच्या बाहेर येऊन हॉलमध्ये बसले आहे एकटीच आणि हा ब्लॉग शूट करते आहे. तर आपला दिवस असा आज असा पटापट पटापट निघून गेला. उद्या परत संडे, म्हणजे आज परत संडे. तर आता मी हा ब्लॉग एंड करते, झोपते आणि मला कारण उद्या सकाळी सकाळी जिमला जायचं आहे, बॅक वर्कआउट आहे उद्या. सो आता आपण जाऊयात. आणि आजच्या ब्लॉगसाठी एवढंच होतं. जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील तर लाईक, कमेंट, शेअर, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. उद्या आपण परत भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.